खरं तर कोकण श्रद्धाळू लोकांचा प्रांत मानला जातो. याचे प्रत्यंतर देणारे मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील श्री काळकाई देवीचं मंदिर. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून श्रद्धेने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या खऱ्या अर्थाने मनोकामना काळकाई आईच्या मंदिरात आल्यानंतर पूर्ण होतात. काळधर्म निवारणारी काळकाई देवी तमाम भक्तांच्या गळ्यातील ताईत बनली असून महामार्गावरून येणारे जाणारे नेहमीच या देवीच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय पुढील प्रवास करत नाहीत. अशा या महामार्गावरील खेड तालुक्यातील भरणे येथील भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या श्री काळकाई देवीचा नवरात्र उत्सव मंगलमय वातावरणात दरवर्षी पार पडतो. यावेळी देवीला शासकीय सलामी देखील दिली जाते. तर रात्री धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन असते. तर ओटी भरण्यासाठी सुवासिनींची गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. महामार्गावरून काळकाई देवीचं मंदिर प्रवाशांच्या चटकन नजरेस पडते. नवरात्र उत्सवात मुंबई, पुणे, ठाणे तसेच घाटमाथ्यावरील अनेक भाविकांची पावले ही काळकाई मंदिराच्या दिशेने आपोआपच वळतात. दूरवरच्या कोसावरूनही भाविक नवस करण्यासाठी येत असतात. यामुळे नवरात्र उत्सवात देवीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच आणि रात्री उशिरापर्यंत भाविकांची झुंबड उडालेली पाहायला मिळते. खेड तालुक्यातील भरणे नाका येथे शेकडो वर्षांपूर्वी एक घनदाट जंगल होते. आजूबाजूच्या गावातील गुराखी आपली गुरे चरण्यासाठी या जंगलमय भागात घेऊन येत असत. या गुरांच्या कळपात एक गाय होती. ती गाय दर दिवशी या जंगलातील एका विशिष्ट ठिकाणी एका दगडावरती दुधाचा पान्हा सोडत असे व त्यानंतर आपल्या वासराला दूध देत असे. हा प्रकार होत असताना गुराखी जवळपास नसत. मात्र एक दिवस गुराख्याने हा प्रकार पाहिला. लागलीच घडला प्रकार त्या गुराख्याने सर्व ग्रामस्थांना सांगितला. गुराख्याच्या माहितीवरून ग्रामस्थांनी पाहणी केली असता या ठिकाणी देवीचं वास्तव्य असल्याचा दृढ विश्वास ग्रामस्थांच्या मनात निर्माण झाला. या पाषाणाच्या ठिकाणी मंदिर उभारण्याची संकल्पना पुढे आली. हा विचार सुरू असताना एका ग्रामस्थांच्या स्वप्नात देवीने दृष्टांत दिला. एका रात्रीत निगडीच्या लाकडाचं मंदिर उभारण्याची सूचना केली आणि त्या ग्रामस्थांनी देवीचं मंदिर उभारले. अशी या भरणे येथील श्री काळकाई देवीची आख्यायिका आहे. काळधर्म निवारण करणारी देवी म्हणून या देवीचं नाव श्री काळकाई असल्याचं जाणकार सांगतात. पुराणातील कथांमध्ये खेडजाई, रेडजाई, पाथरजाई, वरदाई व काळकाई या पाच बहिणी व खेमनाथ हा भाऊ असं सांगितलेलं आहे, असा उल्लेख देखील आहे. त्यानुसार खेड शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागात या पाच देवींची मंदिरे मोठ्या प्रमाणात दिसून येतात. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी श्री काळकाई देवीचं मंदिर हे भरणे येथे आहे. 150 वर्षांपूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. त्यानंतर लहान असलेले हे मंदिर हळूहळू भक्तांनी सुसज्ज बनवले. 17 ऑक्टोबर 2002 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या जीर्णोद्धारासाठी मंदिर कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. शेकडो वर्षांपूर्वीच्या काळकाई देवीच्या मंदिराने आता नवा साज घेतलेला आहे.
श्रीदेवी काळकाई माता नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी. गेले 200 वर्षापूर्वीपासून ही परंपरा आज तगायत तशीच आहे. आज आनंदाने आम्ही हा नवरात्र उत्सव सर्व विश्वस्त मंडळ व ग्रामस्थ यांच्या संयुक्ताने आम्ही हा साजरा करतो आहे. ह्या कार्यक्रमाला लाखो भाविक आज दर्शनासाठी, आईचा आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या श्री काळकाई मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक येत आहेत. त्यानंतर या माते आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या लोकांनी नवस केले त्या त्या लोकांच्या नवसाला ती पावलेली आहे. भक्तगण जे येतात त्यांना संपूर्ण विश्वासाकडनं योग्य ती सुखसुविधा पुरवली जाते. त्यांचा कोणत्या प्रकारचा भाविकांना त्रास होणार नाही याची दक्षता सर्व विश्वस्त घेतात. त्यानंतर संपूर्ण या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यक्रम, बालगोपालांचे कार्यक्रम असे आयोजन केले जातं. गेले पूर्ण 9 दिवस संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन असतं. एक अभिमानाची गोष्ट आहे की गेल्या वर्षी 2023ला आम्हाला शासकीय सलामी जी मिळाली, यावर्षी देखील घटस्थापनेच्या दिवशी शासकीय सलामी आम्ही आईला घटस्थापना झाल्यानंतर आम्ही दिली. त्याच्यानंतर नवरात्र उत्सव प्रारंभ झाला. खऱ्या अर्थाने ह्या नवरात्र उत्सव संपूर्ण भाविक ह्या महाराष्ट्रातले येऊन, हेच संपूर्ण महाराष्ट्रातले भाविक येऊन हे साजरा करतात.